मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधात महाविकास आघाडी, मनसे तसेच विरोधी पक्ष मिळून मुंबईत मोर्चा काढतायत. या मोर्चासाठी विरोधकांकडून जोरदार तयारी सुरू असताना यावर भाजपचे माजी खासदार सुजय विखेंनी प्रतिक्रिया देत महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. हा मोर्चा म्हणजे उद्याच्या पराभवाची तयारी आहे. महाविकास आघाडीला आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पराभव दिसतोय. त्या पराभवानंतर काय बोलायचे याची तयारी या मोर्चाच्या माध्यमातून ते करत असल्याची खरमरीत टीका माजी खासदार सुजय यांनी विरोधकांवरती केली. Ahilyanagar जिल्हा रुग्णालयात एका कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार सुजय विखे पाटील, शहराचे आमदार संग्राम जगताप उपस्थित होते. यावेळी माजी खासदार सुजय विखे यांनी मनसे तसेच महाविकास आघाडीच्या आघाडीबाबत देखील भाष्य केले. तसेच जिल्ह्यात सुरू असलेल्या ऑपरेशन लोटस संदर्भात देखील त्यांनी लवकरच जिल्ह्यातील काही बडे नेते देखील महायुतीत प्रवेश करतील असे सूतवाच केले.
हे अतिशय हास्यास्पद मोर्चा आहे. जोपर्यंत लोकसभेमध्ये आता माझ्या लोकसभेमध्ये माझा पराभव झाला तेव्हा तेच मतदार यादी तीच आहे आणि विधानसभेमध्ये आता त्यांचा भुईसपाट झाला त्यामुळे आता मतदार यादीवर आक्षेप घेणं ही दुटप्पी भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे ज्ञात आहे. कुठल्याही प्रकारे यांचा प्रयत्न असा आहे की हे एक ग्राउंड तयार करतायत की उद्या जर पराभूत झालो आणि जे ते होणार आहेत, पराभूत झाल्यानंतर एक कारण अगोदर शोधणं, जसं आम्ही डॉक्टरच्या भाषेत म्हणतो प्रोफिलॅक्टिक ट्रीटमेंट, वॅक्सिन घेतो जसं आपण मोठा आजार होऊ नये तशी ही वॅक्सिन आहे त्यांची, की पडल्यानंतरचं भाषण हे आजच तयार करून जनतेपुढे जाणं, एक फार्स निर्माण करणं. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की या मोर्चा ही गोष्ट सिद्ध करून जाते की त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव स्पष्ट. ऑपरेशन लोटस म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते जे इच्छुक असतील ते आपले आपले पक्ष निवडतायत, त्यामुळं अधिक अधिक लोक येतात आणि मला पूर्ण विश्वास आहे की जसे जसे लोक सक्षम लोक ज्यांच्या मागे जनमत आहे असे लोक घेण्यामध्ये मला वाटत नाही कुठली अडचण आहे. आणि भांगरेताई आलेल्या आहेत त्याचा आम्हाला आनंदच आहे. अजून काही मोठे नेते येऊ इच्छितात तर तो निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा, पालकमंत्री महोदयांचा आहे आणि त्यांचं नाव आत्ता सांगणं संयुक्तिक नाही, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तसं काही बातम्यांमध्ये दाखवलं जातं की इनफ्लो चालू आहे किंवा पक्षनिष्ठा डावलली जाते. जर माणूस सक्षम असेल, जर माणूस जनतेमधला असेल, जर जनतेच्या मनात तो व्यक्ती असेल तर मग कुठल्याही पक्षाला सक्षम उमेदवार किंवा सक्षम माणसाला घेण्यामध्ये कुठलाही कमीपणा वाटायचं काही कारण नाही. मी डॉक्टर या नात्याने माझं ऑपरेशन माझ्या पद्धतीने करतो. ऑपरेशन लोटस हे राजकीय शब्द आहे, माझे ऑपरेशन वेगळे असतात, माझ्या ऑपरेशनमध्ये ठॉय होऊन जातो माणूस डायरेक्ट. त्यामुळे हे बाकीचं पक्षप्रवेश होणं असं काही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकटं टार्गेट नाहीये.
उबाठा शिवसेना गट असेल, फक्त आम्ही काँग्रेसचे लोक घेणार नाही असं आमची मानसिकता झालेली आहे. कारण की तिथंच ते त्यांचा त्यांचा पक्ष संपलेला आहे तिथं, त्यांना आता इथं घेऊन आपला अजून पक्ष संपवायचा नाही अशी आमची भूमिका आहे, माझी तरी व्यक्तिगत. ते सहभागी झाल्यामुळे मला असं वाटतं महायुतीच्या जागा अधिक वाढतील असं माझं अनालिसिस आहे. कारण की असं काही नाही आहे की ते अगोदर त्यांच्या पक्षाने काही वेगळी भूमिका किंवा वेगळं काही त्यांचा मुद्दा मांडून जनमतामधून काही वेगळं त्यांना मिळालंय. अगोदर एका कालावधीमध्ये मनसेला जनतेने संधी देऊन पाहिलेली आहे. नाशिकची संधी दिली, 4, 7, 9 आमदार बहुतेक त्यांचे त्या कालावधीमध्ये आले होते. पण नंतर जनतेला कळालं की कामं होत नाही आणि म्हणून जनतेने त्या पुढच्या पुढे मनसेला नकारायला सुरुवात केली. तर असं काही नवीन वेगळं घडेल असं मला अजिबात वाटत नाही. उलट महायुती बळकट राहून अधिक जागा महायुतीच्या येतील हा माझा स्पष्ट अनालिसिस आहे.